नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. बैठका, दौरे, पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहेत. अशातच आता पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत गेलेले नेते पुन्हा एकदा शरद पवारांसोबत येताना दिसत आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर इतरही पक्षातले नेते शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार गटात प्रवेश केला आहे. शरद पवारांनी सदाभाऊ खोत यांना आगामी निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का दिला आहे. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी काल शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला आहे. पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये भानुदास शिंदे यांचा पक्षप्रवेश पार पडला आहे. शिंदे यांचा पक्षप्रवेश रयत क्रांतीसाठी मोठा धक्का मानला जात आहे. भानुदास शिंदे गेल्या पंचवीस वर्षापासून शेतकरी चळवळीत काम करत आहेत. अनेक आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्याचबरोबर त्यांनी ऊस दर नियंत्रण मंडळ सदस्य म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. शेतकरी चळवळीतील नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या संघटनेत त्यांची त्यांनी कामाला सुरुवात केली होती. शरद जोशी यांना प्रेरणास्थान मानून भानुदास यांनी दौंड तालुक्यासह राज्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलन अनेकदा आंदोलन केली आहेत. भानुदास शिंदे हे सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष होते. शरद जोशी तसेच माजी खासदार राजू शेट्टी, माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासोबत त्यांनी काम केलं आहे. भानुदास शिंदे यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्याने दौंडमध्ये पक्षाची ताकद आणखी वाढली असून भाजप आमदार राहुल कुल यांच्यासाठी देखील हा राजकीय धक्का मानला जात आहे. शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का दिला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये शहराध्यक्षसह अनेक पदाधिकारी, माजी माजी नगरसेवक यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी देखील राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश प्रवेश केला. त्यानंतर सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्र प्रवीण माने हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. आता शरद पवार यांनी सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का दिला आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.